नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीतील पाठ 11वा पेशी आणि सूक्ष्मजीव याविषयीची माहिती घ्यायला सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमधील Centre for Education and Communication यामध्ये आलेलो आहोत. यामध्ये प्रगती मॅडम आपल्याला त्याविषयी काही माहिती सांगणार आहे, तर चला त्यांच्याशी बोलू.
हा मायक्रोस्कोप आहे, ह्याचा पार्ट्स मी सांगते. हे आयपीस आहे, त्याच्यानंतर ही बॉडी ट्यूब आहे, ऑब्जेक्टिव्ह लेन्सेस आहेत या. त्यानंतर कोर्स ॲडजस्टमेंट, म्हणजे जास्तीत जास्त ॲडजस्टमेंट ह्या नॉबने केली जाते. आणि त्याच्यानंतर फाईन ॲडजस्टमेंट, म्हणजे एकदा ॲडजस्ट झाली स्लाईड की फाईन ॲडजस्टमेंटसाठी हे फाईन ॲडजस्टमेंटचं नॉब वापरतो. त्यानंतर रिव्हॉल्विंग नोज पीस आहे की हे ऑब्जेक्टिव्ह कोणतं वापरायचं आहे ते फिरवण्यासाठी हे जे रिव्हॉल्विंग नोज पीस आहे. त्यानंतर ही आर्म आहे हँडल धरण्यासाठी. त्यानंतर हे फिक्स स्टेज आहे, हे मुव्हिंग स्टेज आहे. हे फिक्स स्टेजमध्ये ती स्लाईड ठेवली जाते आणि मुव्हिंग स्टेजनुसार ती स्लाईड हलवली जाते पुढे मागे. जिथे सॅम्पल असेल ते सॅम्पल ऑब्जेक्टिव्हच्या खाली आणण्यासाठी मुव्हिंग स्टेज आहे. त्याच्यानंतर स्टेज क्लिप आहे, इथे स्लाईड ठेवल्यावर ती फिक्स करण्यासाठी ही स्टेज क्लिप आहे. त्यानंतर मुव्हिंग स्क्रू आहे, हे मुव्हिंग स्टेज हलवण्यासाठी ते स्क्रू आहे. नंतर डायफ्राम आहे, खाली डायफ्राम आहे की जो लाईट इंटेन्सिटी कंट्रोल करतो की खूप जास्त ब्राईट पाहिजे की कमी ब्राईट पाहिजे, ह्याची इंटेन्सिटी हा कंट्रोल करतो. बेस आहे आणि शेवटला स्लाईड, इथे स्लाईड ठेवली जाते.
प्रगती कदम मॅडम ह्या सेंटरमध्ये असतात आणि ह्या आपल्याला पेशी आणि सूक्ष्मजीव याविषयीची माहिती सांगणार आहे. तर चला तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार. पेशीमध्ये दोन प्रकार मुख्यत्वे असतात, एक तर प्राणीपेशी म्हणजेच ॲनिमल सेल आणि वनस्पती पेशी म्हणजेच प्लांट सेल. ॲनिमल सेल, पहिल्यांदा आपण प्लांट सेलविषयी जाणून घेऊया. इथे तुम्ही बघू शकाल, हे प्लांट सेलचं मॉडेल आहे. प्लांट सेल आणि हे ॲनिमल सेलचं मॉडेल आहे. या दोघांमध्ये मुख्य फरक तुम्हाला जर दिसत असेल तर फूड व्हॅक्युअल हे वनस्पती पेशी म्हणजेच प्लांट सेलमध्ये खूप मोठं असतं, तर ॲनिमल सेलमध्ये, प्राणी पेशींमध्ये फूड व्हॅक्युअल्स हे छोटे छोटे असतात. इतकं मोठं फूड व्हॅक्युअल ॲनिमल सेलमध्ये नसतं. दुसरा महत्त्वाचा फरक म्हणजे प्लांट सेल ही ग्रीन कलरमध्ये तुम्हाला दिसतोय, ह्याचा थोडासा हिरवा रंग दिसतोय आणि ह्याचा नाही आहे. तर का, तर ह्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट असतं की ज्याच्यामुळे त्याला हिरवा रंग येतो. प्लांट सेलला तुम्ही डिस्टिंक्ट सेल वॉल पाहू शकता.
तशी ॲनिमल सेलला नाही आहे. ॲनिमल सेलला ही सेल मेम्ब्रेन आहे. प्लांट सेलमध्ये सेल मेम्ब्रेन असतेच, पण त्याच्या बाहेर सेल वॉल असते की जी ॲनिमल सेलमध्ये नसते. हा डिस्टिंक्ट फरक आहे प्लांट सेल आणि ॲनिमल सेलमधले. जसे दोन पेशी आपण पाहिल्या, तर प्लांट सेलमधल्या असणाऱ्या क्लोरोप्लास्टचं मोठं मॉडेल तुम्ही इथे बघत असाल. तर हे जे क्लोरोप्लास्ट असतं त्याच्यामध्ये या अशा सॅक फॉर्ममध्ये काही पिशव्या असतात, ज्याला प्लास्टिड्स म्हणतात ना. तर हे क्लोरोप्लास्टमध्ये हे जे स्टॅक दिसतोय, ह्या प्रत्येक स्टॅकला ग्राना म्हणतात आणि ह्याला थॅलेकॉइड्स म्हणतात. क्लोरोप्लास्टमध्ये असणारं क्लोरोफिल, जे हरितद्रव्य म्हणतात, की ज्याच्यामुळे पेशीला हिरवा किंवा पानांना हिरवा कलर येतो, जे क्लोरोफिल फोटोसिंथेसिस या प्रोसेससाठी लागतं. की तुम्हाला माहिती आहे, जसं वनस्पती अन्न बनवू शकतात, प्राणीपेशी अन्न बनवू शकत नाही. तर ते एक मुख्य कारण हे की त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतं. तर क्लोरोप्लास्टमधलं हरितद्रव्य म्हणजेच क्लोरोफिल, की जे फोटोसिंथेसिसमध्ये उपयोगी पडतं, तर ते ह्या थॅलाकॉइडमध्ये. तर हे आहे क्लोरोप्लास्टचं स्ट्रक्चर. जसं आपण तिथे प्लांट सेल आणि ॲनिमल सेल, प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी बघितली, तर त्याचंच अजून एक मॉडेल इथे आहे. तर इथे ॲक्च्युअलमध्ये हे मॉडेलमध्ये तुम्ही पाहू शकता की हे जे आहे 7 नंबरचं, हे फूड व्हॅक्युअल आहे. हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसं आपण तिथे डिस्टिंक्ट फरक बघितला, इतकं मोठं व्हॅक्युअल का लागतं? तर प्रत्येक पेशी ही अन्न निर्मिती करते फोटोसिंथेसिस या प्रक्रियेतून, मग ते स्टोअर केलं जातं ते फूड व्हॅक्युअलमध्ये. अशी निर्मिती प्राणीपेशी करत नाही, त्याच्यामुळे मग इथे काही इतकी गरज नाही आहे. त्यामुळे इतकं मोठं फूड व्हॅक्युअल हे ॲनिमल सेलमध्ये अबसेंट असतं. तसंच तुम्ही आता काही ओढा पाहिला असेल किंवा साठलेलं पाणी पाहिलं असेल, ते पाणी मोस्टली तुम्हाला हिरवं किंवा निळसर अशा रंगामध्ये दिसतं. कोणतंही पाणी तुम्हाला असं ट्रान्सपरंट दिसत नाही. तर त्याच्यामध्ये काही सूक्ष्मजीव प्रेझेंट असतात, तर त्याला आपण इंग्लिशमध्ये फायटोप्लँक्टॉन्स म्हणतो. की तुम्ही जर का ते पाणी घेऊन सूक्ष्मदर्शकाखाली, मायक्रोस्कोपखाली पाहिलं तर तुम्हाला काही एक पेशीय जीव दिसतील की जे स्वतः फोटोसिंथेसिस करतात, ज्यांच्यामध्ये क्लोरोफिल असतं. जसं प्लांट पेशीमध्ये ते क्लोरोफिल असतं, तसं ह्या सूक्ष्मजीवांमध्येही ते असतं आणि त्याच्यामुळे त्यांचा रंग हिरवा असतो. तर त्यांना ब्लू ग्रीन अल्गी म्हणून संबोधतात. तर त्याच्यापैकी काही जे इथे तुम्ही आम्ही टाईल्सवर लावलं, तुम्ही पाहू शकता इथे जसं क्लॅडोस्पोरा, स्पायरोगायरा असे हे सूक्ष्मजीव आहेत. इंग्लिशमध्ये ह्यांना एकत्र म्हणायचं झालं तर ह्यांना फायटोप्लँक्टॉन्स म्हणतात. असेच काही अजून सूक्ष्मजीव असतात की ज्यांच्यामध्ये क्लोरोफिल नसतं आणि ते थोडेसे अजून मोठे असतात, तर त्यांना झू प्लँक्टॉन्स म्हणतात. झू प्लँक्टॉन्समध्ये मग तुम्ही आमिबा, पॅरामेशियम असे ते छोटे छोटे प्राणी पाहिलेले असतील, तर ते जे साचलेलं पाणी वगैरे अशा ठिकाणी तुम्हाला सहज पाहता येते. तर त्यात झालं.
तर इथे हे पॅरामेशियमचं एक मॉडेल केलं की तुम्ही, आणि हे मॉडेल मायक्रोस्कोप इमेजशी निगडीत केलेलं आहे. तुम्ही जर का ही मायक्रोस्कोपच्या अंडर पॅरामेशियमची इमेज पाहिली तर तुम्हाला अशी दिसेल. आता ह्याच्यामध्ये फरक काय की ॲक्च्युअल साईज त्या झू प्लँक्टॉनची आणि ह्याची वेगळी. हे मॉडेल आहे दाखवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या साईजमध्ये केले की ते दिसावं, पण ॲक्च्युअलमध्ये जे असतात पाण्यामध्ये प्रेझेंट त्यांची साईज इतकीच लहान असते, खूप लहान असते की तुम्हाला ते सहज डोळ्याने पाहता येत नाही, म्हणून तुम्ही त्याला मायक्रोस्कोपच्या अंडर पाहता एनलार्ज करून, म्हणून त्यांना मायक्रोस्कोपिक म्हणतात की तुम्ही त्यांना मायक्रोस्कोपच्या अंडर. जसं हे पॅरामेशियम आहे, तसं अजून झू प्लँक्टॉन्समध्ये दुसरं आहे ते याला म्हणतात डॅफनिया. हा एक झू प्लँक्टॉन आहे, त्याचं नाव आहे डॅफनिया. त्यानंतर असे काही रॉड शेप असतात त्याला म्हणतात डायॲटम्स. तर हे असे डायॲटम्सचं हे मॉडेल. आता जसं झू प्लँक्टॉन्स झाले, फायटोप्लँक्टॉन्स झाले, त्याचप्रमाणे मायक्रो ऑर्गॅनिझम्समध्ये फंगाय पण एक पार्ट येतो किंवा असे काही जीव येतात की ज्याला फंगस या कॅटेगरीमध्ये घेतलेलं आहे. जर का तुम्ही आपला नॉर्मल ब्रेड पाहिला तर तुम्हाला तो असा पांढरा शुभ्र दिसतो की तो चांगला आहे आणि आपण सगळं खातो. पण काही काही वेळेस तो ब्रेड जर का उघडा राहिला तर तुम्हाला त्याच्यावर असे ब्लू ग्रीनिश असे स्पॉट दिसतात आणि मग तो ब्रेड आपण खात नाही. तर हे ब्लू ग्रीनिश स्पॉट म्हणजेच काय, तर त्याच्यावर फंगस ग्रो झालेले आहे, एक प्रकारचे जीव ग्रो झाले ज्याला आपण फंगस म्हणतो. तर हा जो मोस्टली जे फंगस ब्रेडवर ग्रो होतो त्याला ब्रेड मोल्ड म्हणतात. आता ही फंगस जर का तुम्ही मायक्रोस्कोपच्या अंडर घेऊन पाहिलं तर तुम्हाला ते असं दिसेल. तर हे त्या फंगसचं स्ट्रक्चर आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला डोळ्यांनी पाहिलं तर असं दिसणार नाही, मायक्रोस्कोपच्या खाली पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल. आता ह्याच्यामध्ये फंगसचा हा जो पार्ट आहे याला म्हणतात स्पोरँजिया. ह्याच्यामध्ये स्पोर्स असतात. जेव्हा हे मोठे होतात, आता हा लहान आहे, हा मोठा आहे, हा अजून मोठा आणि मॅच्युअर झाला की हा बर्स्ट होतो आणि हे ह्याच्यामध्ये असणारे जे छोटे छोटे कण आहेत ते ब्रेडच्या इतर भागावर पसरतात आणि तिथे पण नवीन फंगस येतो. तसं ह्याला म्हणतात स्पोरँजिया. ह्याच्या आतमध्ये स्पोर्स असतात. त्याबरोबर हे जे असे लाईनिंग दिसत आहेत रूटसारखे, याला म्हणतात हायफे. या हायफे ह्या पूर्ण ब्रेडमध्ये पसरतात आणि ब्रेडमधले जे काही न्यूट्रिशन्स असतात तर ते सक करून हे काय म्हणतात फंगस स्वतःच्या वाढीसाठी ते वापरतात. तर हे आहे हायफी आणि हे आहे स्पोरँजिया. इतकं साधं स्ट्रक्चर असतं कारण की हे मायक्रोस्कोपिक आहेत, छोटे जीव आहेत, त्याच्यामुळे त्यांचं स्ट्रक्चर खूप जास्त कॉम्प्लिकेटेड नसतं. ह्या फंगसचं नाव आहे ब्रेड मोल्ड.
आता हे जसं फंगस ब्रेड मोल्ड आपण पाहिलं, तसं अजून प्रकारचे फंगस असतात. तर त्याची काही चित्र इथे लावली आहेत, जसं की yellow woodpit, apple scab, yeast, mucor, त्यानंतर आर्जिकल, असे वेगवेगळ्या प्रकारचे अजून बरेच फंगस असतात. मग आता ते कुठे निर्मिती होते किंवा साधारण तो फंगस ज्या ठिकाणी जास्त आढळला जातो त्याचं नाव त्याला देतात. जसं हा फंगस जास्तीत जास्त ब्रेडवर किंवा चपातीवर आढळला जातो किंवा जिथे कार्ब्स जास्त असतात तिथे ग्रो होतो, तर त्याच्यामुळे मग त्याला ब्रेड मोल्ड हे कॉमन नेम आहे. तसं ॲपल स्कॅब हा मोस्टली ॲपलवर जेव्हा कीड पडते तेव्हा ती कीड मोस्टली ॲपल स्कॅब या फंगसची असते, म्हणून मग त्याला ॲपल स्कॅब म्हणतात.
स्टार्ट.
फंगस झालं, animal plant cell, animal cell, zooplankton, phytoplankton झालं. त्याचं आता व्हायरस, की आता सध्या जगामध्ये सगळ्यात जास्त चर्चा होते ती व्हायरसवर होते. तर कोरोना व्हायरस तुम्ही ऐकलं असेल, तर तसेच अजून बरेच व्हायरस असतात. आता बाकीचे ज्या सूक्ष्मजीव आहेत आणि व्हायरस ह्याच्यामध्ये काय फरक, तर जेव्हा वातावरणामध्ये ते व्हायरस असतात किंवा त्याला आपण विषाणू मराठीमध्ये बोलतात ते असतात, तर तेव्हा ते नॉन ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असतात. जेव्हा ते एखाद्या होस्टसोबत कनेक्ट होतात, म्हणजे त्या ज्या शरीरावर ते आक्रमण करणार आहेत त्या होस्टसोबत कनेक्ट होतात तेव्हा ते ॲक्टिव्ह होतात. तर असं त्या व्हायरसमध्ये थोडीशी गंमत असते. आता हा व्हायरस पाहिला तर हा HIV virus आहे आणि हा जो डिसीज कॉज करतो त्याला आपण एड्स म्हणतो. सो व्हायरसमध्ये दोनच, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये दोनच कंपोनंट असतात, एक म्हणजे प्रोटीन कोट आणि दुसरं म्हणजे त्याचं जेनेटिक मटेरियल. जेनेटिक मटेरियल त्याचं ठरवतं की त्याचा काय आकार असेल, काय प्रोटीन्स असतील आणि त्याचा प्रोटीन कोट असतो. आता जेव्हा हा व्हायरस असाच जेव्हा बाहेर असेल वातावरणामध्ये तेव्हा तो इनॅक्टिव्ह असतो, पण हा व्हायरस जेव्हा होस्टला पियर्स होतो, तर समजा हा होस्ट आहे आणि त्याच्यावर तो आला तर तो आतमध्ये त्याचं जेनेटिक मटेरियल टाकतो आणि त्याचा प्रोटीन कोट निघून जातो आणि मग तो जेनेटिक मटेरियल त्या होस्टच्या बॉडीसोबत पुढे वाढतो त्या होस्टच्या आतमध्येच. मग आता जे व्हायरस माणसांना इफेक्ट करतात त्यांच्यासाठी होस्ट माणूस आहे. काही व्हायरस बॅक्टेरियाला इफेक्ट करतात त्यांच्यासाठी होस्ट हा बॅक्टेरिया आहे. जसं बॅक्टेरियोफाज हा व्हायरस बॅक्टेरियाचा व्हायरस आहे, तो फक्त बॅक्टेरियालाच आजार करू शकतो किंवा इजा करू शकतो. बॅक्टेरिया जो होस्ट असेल आणि तो व्हायरस माणसाला आला तर त्याला काही होऊ शकत नाही. तुम्ही जसं आधी ऐकलं असेल की गंगेच्या पाणी पिलं किंवा गंगेच्या पाण्यामध्ये गेलं तर काही माणसांचं पाप धुवून निघतं किंवा त्यांना आजार होत नाही. तर असा एक स्टडी आहे की ज्याच्यामध्ये गंगेच्या पाण्यामध्ये खूप जास्त बॅक्टेरियोफाजेस असल्याचं प्रमाण सापडलं. मग आता बॅक्टेरियोफाजचा होस्ट कोण? तर बॅक्टेरिया. आणि आपल्याला काही लोकांना जसे स्किनचे प्रॉब्लेम असतात, त्या ते प्रॉब्लेम कोण करतं? तर बॅक्टेरिया आपल्या शरीरावर येऊन राहिले जे घातक आहेत माणसासाठी. मग जेव्हा तुम्ही गंगेचं पाणी घ्याल किंवा गंगेच्या पाण्यामध्ये डुबकी माराल किंवा ते पाणी प्याल, तर त्यावेळेस आपल्यासाठी जे घातक जीव बॅक्टेरिया आहेत त्यांच्यासाठीचे जे बॅक्टेरियोफाज आहेत ते त्यांना मारून टाकायचे. म्हणून मग असं व्हायचं की गंगेच्या पाण्यामध्ये कधीतरी डुबकी मारली किंवा गंगाजल पिलं की काही काही आजार बरे व्हायचे. पण आत्ता तसं होणं शक्य नाही, कारण आत्ता गंगेच्या पाण्यामध्येच इतके प्रदूषण झालं आहे की तुम्हाला अजून काहीतरी आजार होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक व्हायरसचा होस्ट हा स्पेसिफिक असतो. काही व्हायरस असतात की जे फक्त कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना हे करतात, ते माणसाला अफेक्ट करत नाही. काही व्हायरसेस आहेत जे माणसांना पण प्राण्यांना पण अफेक्ट करतात. आता हा जो व्हायरस आहे हा इन्फ्लुएन्झा व्हायरस आहे. तुम्ही करोना व्हायरसबद्दल ऐकला असाल तर हा करोना व्हायरस या इन्फ्लुएन्झा फॅमिलीमधलाच आहे. ते इन्फ्लुएन्झा फॅमिलीचं, व्हायरस फॅमिलीचं पर्टिक्युलर फीचर काय, तर त्यांना असे स्पाईक असतात, हे असे स्पाईक असतात. तुम्ही इथे पण बघू शकाल, हा HIV virus आहे, ह्याला कुठेही स्पाईक्स नाही आहेत. तर हे डिस्टिंक्ट करण्याचं हे प्रमुख फीचर आहे की स्पाईक असले की तो मोस्टली इन्फ्लुएन्झा असतो. अजूनही काही फीचर्स असू शकतात, पण इन्फ्लुएन्झा फॅमिलीमध्ये स्पाईक्स असतातच. तर करोना व्हायरस आणि करोना व्हायरसचे रिलेटेड अजून जे बाकीचे व्हायरस आले मध्ये मध्ये, ज्याचे नवीन स्ट्रेन आले, ते सगळे इन्फ्लुएन्झा फॅमिलीमधलेच होते. इन्फ्लुएन्झा व्हायरस तुम्हाला व्हायरल फिवर होतो की सर्दी झाली आहे, खोकला झाला आहे, व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, तर तो व्हायरस देखील इन्फ्लुएन्झा फॅमिलीमधला होतो. इन्फ्लुएन्झा फॅमिलीचा व्हायरस मोस्टली थ्रोट आणि नाक इथे इन्फेक्शन करतो. त्यामुळे व्हायरल सर्दी, व्हायरल ताप हे सगळे आजार तुम्हाला मोस्टली इन्फ्लुएन्झा फॅमिलीमधल्या व्हायरसमध्ये होतात.
स्टार्ट.
जसं आता ॲनिमल पेशी तुम्ही पाहिलं की प्राणी पेशी, तसं माणूस पेशी नसतात. जसं ऑर्गनकडे जशी हायर डेव्हलपमेंट होत जाते, ऑर्गनकडे माणूस जातो, तशा त्या पेशी ॲडव्हान्स होत जातात. जसं तुम्ही लिव्हर घेतलं तर लिव्हरमध्ये असणाऱ्या सगळ्या पेशींना हिपॅटिक सेल म्हणतात. त्यांचं कार्य वेगळं, त्यांचा आकार वेगळा. आणि न्यूरॉन म्हणजे मेंदूमध्ये असलेल्या पेशी की ज्या सेन्सरी ऑर्गनचं काम करतात किंवा सिग्नल पोचवायचं काम करतात, त्या पेशी वेगळ्या. या सगळ्या ॲनिमल पेशीच्या अंडरच येतात किंवा प्राणी पेशीच्या अंडरच येतात, पण आता त्या ॲडव्हान्स लेवलला झाल्या आहेत आणि ॲडव्हान्स स्ट्रक्चर झालं आहे त्याचं. तसंच एका पेशीपासून आईमध्ये असलेली किंवा फिमेलमध्ये असलेल्या ओवम या पेशी, ही पेशी आणि पुरुषांमध्ये असलेले स्पर्म ह्या दोन एक पेशी एकत्र येऊन त्याचं झायगोट बनतो, म्हणजेच एक पेशी. आणि मग त्या त्या एक पेशी, ती जी एक पेशी आहे ती इथे तुम्ही बघू शकता, त्याचं जे काही इम्प्लांटेशन होतं ते एका स्त्री आईच्या गर्भाशयामध्ये त्याचं इम्प्लांटेशन होतं आणि मग त्या एका पेशीपासून पुढे झायगोट फॉर्म होऊन मग अशी संपूर्ण बाळाची वाढ होते. सो जे काही बाळ पूर्ण तयार होतं 9व्या महिन्याला, तर त्याची ॲक्च्युअलमध्ये सुरुवात एका पेशी, दोन पेशींपासून होते, ओवम आणि स्पर्म. आईमधलं ओवम. जे हितकारक सूक्ष्मजीव आपण म्हणू शकतो किंवा बेनिफिशियल बॅक्टेरिया म्हणू शकतो, ते म्हणजे आपल्या गटमध्ये असणारे बॅक्टेरिया. त्याला एंटेरोबॅक्टेरिसी या फॅमिलीमध्ये सगळे बॅक्टेरिया असतात की जे माणसाच्या शरीराच्या आतमध्ये असतात. त्याला human flora of our body, normal flora of our body असं पण म्हणतात. याचं एक काम म्हणजे नवीन जे हानिकारक जंतू आहेत त्यांना जागा न देता, म्हणजे जर का तुमची बॉडी पूर्णपणे मोकळी असेल, त्याच्यावर एकही जीवाणू नसेल, तर जे हानिकारक जीवाणू आहेत, जसे की जे आपल्या शरीराला इजा पोचवू शकतील असे बॅक्टेरिया, व्हायरसेस तिथे येऊन त्याची वाढ होते. तर त्याऐवजी हे बेनिफिशियल बॅक्टेरिया तिथे प्रेझेंट असल्यामुळे ते त्यांना कॉम्पिटिशन क्रिएट करतात अन्न मिळण्यासाठी किंवा तिथे जागा मिळण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांची वाढ आपल्या शरीरावर तितकं होत नाही आणि हे एक प्रकारचं आपल्या शरीराला प्रोटेक्शन आहे. तसेच हे अजून जे गटमध्ये असणारे जे बॅक्टेरिया आहेत, जे आपलं अन्न पचन झाल्यानंतर काही अन्नाचे कण गटची जी लायनिंग असते, आपलं मोठं आतडं किंवा लहान आतडं हे जे असं ट्विस्टेड फॉर्ममध्ये असतं, तर त्या ट्विस्टमध्ये काही अन्नाचे कण राहिले जातात आणि मग त्यांचं पचन होत नाही किंवा ते पुढे जात नाही. तर ह्या गटमध्ये असणारे हे बॅक्टेरिया ते जे अन्न उरलेलं आहे त्याचं फर्मेंटेशन करतात किंवा ते पचवण्याचं काम करण्यासाठी ते मदत करतात. तर ही जी बॅक्टेरिया आहे त्यांना एंटेरोबॅक्टेरिसी असं म्हणतात. त्यामुळे इशेशिया कोलाय, त्याच्यानंतर प्रॅपेनोबॅक्टेरिया हे सगळे एंटेरोबॅक्टेरिसी या फॅमिलीमध्ये येतात की जे ज्यांचं नावच गटमध्ये प्रेझेंट असल्यामुळे, गटच्या अंतर असल्यामुळे एंटेरोबॅक्टेरिसी असं नाव पडलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये इथे जो पिवळा दिवा लागतो हा पेपरोनी ॲक्ने म्हणून आहे. तुम्हाला जे ॲक्ने येतात किंवा काही फोड्या येतात ज्याच्यामध्ये पस होतो, तर त्या पस जर का तुम्ही मायक्रोस्कोप खाली बघितला तर त्याच्यामध्ये असणारी मोस्टली बॅक्टेरिया हे बॅक्टेरियम ॲक्निस असं असतात. म्हणजे त्याच्यामध्ये जो व्हाईट पस असतो, तर आपल्या चेहऱ्यावर आपण जर सतत धुतला नाही तर चेहऱ्यावर असलेले ते बॅक्टेरियाचे प्रमाण वाढतात आणि मग ते एकत्र येऊन ती फोडी क्रिएट होते ज्याच्यामध्ये तो पस असतो.
दुसरा आहे तो आपले नाकाची जी आतली वॉल्व आहे, इथे जे आपलं बगल आहे त्याच्यामध्ये जी वास येतो किंवा तिथे ती जी लायनिंग आहे त्या लायनिंगमध्ये ते असतात, त्यांना म्हणतात स्ट्रेप्टोकोकस एपिडर्मिस. एपिडर्मिस का, तर आपली वरची जी लाईन आहे त्याला एपिडर्मल लेअर म्हणतात आणि एपिडर्मल लायनिंग्सला लागून ते बॅक्टेरिया असतात म्हणून त्यांना म्हणतात स्ट्रेप्टोकोकस एपिडर्मिस. कोकस म्हणजे असे गोलाकार असतात, स्ट्रेप्टोकोकस एपिडर्मिस. त्यानंतर स्ट्रेप्टोकोकस सलायव्हरिकस. मग हे सलायव्हरी ग्लँड आणि आतला जो इंटरनल कॅनाल आहे त्या कॅनालमध्ये हे असतात, त्याला म्हणतात स्ट्रेप्टोकोकस सलायव्हरिकस. हे पण कोकाय शेपमध्येच असतात, साधारण अशा हे जे गोल आहे अशा शेपमध्ये असतात ते कोकस असतात. त्यानंतर हे जे आहे ते इशर्चिया कोलाय. कुठल्याही मायक्रोबायोलॉजी लॅबमध्ये तुम्ही पाहिलं तर ज्याच्यावर जास्तीत जास्त काम होतं तो इशर्चिया कोलाय बॅक्टेरिया. हा आपल्या इंटरनल गटमध्ये असतो, तो हा इशर्चिया कोलाय. लॅक्टोबॅसिलस आपल्या मोस्टली रेक्टम साईडला किंवा मोठ्या आतड्यात असतो हा लॅक्टोबॅसिलस. हा लॅक्टोबॅसिलस तुम्ही दूध जर घेतलं किंवा दही घेतलं तर दही होण्याच्या कारणासाठी पण लॅक्टोबॅसिलस मुख्यत्वे ॲक्ट केला जातो, की तुम्ही त्याच्यामध्ये जे विरजण टाकता ते विरजण म्हणजेच तुम्ही लॅक्टोबॅसिलस टाकत असता. आणि हा तिसरा आहे हा कोरोनी बॅक्टेरियामधला एक स्पीसीज आहे. हा ह्याचं स्पेसिफिक असं लोकेशन नाही आहे, पण हा पण एपिडर्मल लेअर किंवा नेझल जो आपला एरिया आहे, आतला नेझल थ्रोटचा एरिया आहे, तिथे हा मोस्टली आढळतो. आता जसं बॅक्टेरिया सूक्ष्मजीव म्हटले की सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं ते म्हणजे बॅक्टेरिया. तर ह्याच्यामध्ये बॅक्टेरिया म्हणजे एक बॅक्टेरिया आणि बॅक्टेरिया म्हणजे खूप सारे. सो आपण जेव्हा बॅक्टेरिया बोलत असतो तेव्हा आपण खूप साऱ्या बॅक्टेरियांबद्दल बोलत असतो, आणि जेव्हा एक सिंगल स्पीसीजबद्दल बोलत असतो किंवा एका सिंगल बॅक्टेरियाबद्दल बोलत असतो तेव्हा आपण त्याला बॅक्टेरियम म्हणतो. तर हे मोस्टली आहे हे इकोलायचं स्ट्रक्चर आहे, जो आपण आता पाहिला की गटमध्ये प्रेझेंट असतो तो हा इकोलायचा स्ट्रक्चर आहे. तर हे जे लॉंग हे दिसत आहे त्याला म्हणतात फ्लॅजेलम. आता एक असेल तर फ्लॅजेलम आणि जास्त असेल तर फ्लॅजेला म्हणतात. तर हे ह्या बॅक्टेरियाला कुठल्याही लिक्विडमध्ये किंवा कुठल्याही स्पेसमध्ये पुढे जाण्यासाठी मदत करतात. जसे आपल्याला पाय, जसे हे फ्लॅजेलम असतात, फ्लॅजेला आहे हे जे निळ्या रंगाने दिसतात असे हे फ्लॅजेला त्या बॅक्टेरियाला मदत करतात. असेच छोटे अजून ह्यातले एक ग्रोथ त्या बॅक्टेरियावर असते. तर ही जी येल्लो कलरचं दिसतंय ह्याला म्हणतात पिला. तर हे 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 पिला आहे. आणि हा जो रेड दिसतंय तुम्हाला, रेड फोमचं असं ट्विस्टेड ट्विस्टेड जे मटेरियल दिसतंय, हा त्या बॅक्टेरियाचा जेनेटिक मटेरियल आहे. तर बॅक्टेरिया इतका छोटा असतो आणि त्याच्या आतमधलं जेनेटिक मटेरियल इतकं मोठं असतं की 90 to 80% बॅक्टेरियाची इनर जी स्पेस असते त्याच्यामध्ये जेनेटिक मटेरियलने ऑक्युपाईड असतं आणि जे काही बाकी असतं ते त्याच्यामध्ये मध्ये असतं. आता हे जे पिंक कलरचं तुम्ही बघताय ट्विस्टेड फॉर्ममध्ये सर्कलमध्ये, याला प्लाझ्मिड म्हणतात. हे पण एक प्रकारचं जेनेटिक मटेरियल आहे, पण ते त्याची लेंथ छोटी असते आणि ते सर्क्युलर असतं. जेव्हा आपण रिप्रोडक्शन होतं किंवा काही दोन बॅक्टेरियांमध्ये काही जेनेटिक एक्सचेंज होतात, तर त्यावेळेस जो पूर्ण DNAमध्ये एक्सचेंज नाही होत, तर हे जे प्लाझ्मिड असतं, हे प्लाझ्मिड इथे पोर्स असतात. हे जे पिलांचे पोर्स असतात, एखादा पी गेला की मग त्या पोर्समधून हे प्लाझ्मिड बाहेर एन्व्हायरमेंटमध्ये येतं आणि दुसरा जो बॅक्टेरिया असतो तर ते प्लाझ्मिड घेतो, त्याला त्यांचं जेनेटिक एक्सचेंज म्हणतात. त्यानंतर तुम्ही हा जे निळं दिसतंय, ज्याला असं खाली बॉल वगैरे लागले, तर तो mRNA आहे. mRNA म्हणजे जे काही प्रोटीन्स आहेत ते प्रोटीन्स तयार करण्यासाठी DNAमधला जो कोड आहे सगळा पूर्ण मोठा DNAमध्ये खूप सारे प्रोटीनचे कोड असतात, पण आता एकच प्रोटीन तयार करायचा आहे तर त्याचा एक कोड सेपरेट काढला गेला पाहिजे. तो DNA cut न करता तो जो कोड आहे तो mRNAमध्ये डुप्लिकेट होतो आणि मग mRNAपासून पुढे हे जे दोन दिसतात बॉलसारखे ते रायबोझोम आहे आणि हे रायबोझोम पुढे प्रोटीन तयार करतात. इथे तुम्ही प्रोटीन पाहू शकला असाल, हे प्रोटीन स्ट्रक्चर आहे. मग हे प्रोटीन जशी रिक्वायरमेंट असेल तसं, एखादा फ्लॅजेला कट झाला तर आता हा फ्लॅजेला नवीन बनवायचा आहे, तर त्यासाठी फ्लॅजेलाचे प्रोटीन पाहिजे. मग DNAच्या ज्या पार्टमध्ये फ्लॅजेलाचे प्रोटीन आहे तिथे खूप जास्त प्रमाणात प्रोसेस सुरू होते. मग ते सगळे प्रोटीन, तो सगळा स्ट्रँड डुप्लिकेट होतो, mRNA बनतो आणि मग mRNAपासून ते खूप जास्त प्रमाणात प्रोटीन तयार होतात आणि तो नवीन फ्लॅजेला तयार होतो. ह्यासाठी प्रोटीन लागतं.